कच्च्या कैरीची ही रेसिपी तुम्ही कधी ट्राय केली आहे का? तर कच्च्या कैरीची जेली आज आपण बनवतोय. तर त्यासाठी 2 कैऱ्या घेतल्या, त्याचे सालं काढून मस्त असे बारीक पीस कट करून घेतले. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि काही पुदिन्याचे पानं टाकले. अगदी मूठभर पुदिन्याचे पानं इथे मी टाकलेले आहे. सुरुवातीला एकदा फिरवून घ्यायचं, फिरवल्याच्या नंतर पुन्हा एकदा अर्धी वाटी पाणी टाकून मस्त अशी स्मूथ पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर गाळणीने गाळून घेऊया, कारण कैरीचे काही जाडसर तुकडे जर राहिले असेल ना तर ते सुद्धा छान असे वरती राहतील. अगदी स्मूथ अशी पेस्ट आपली इथं तयार होईल. त्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ, साखर किंवा खडी साखर वापरायची आहे. तर इथे मी 0.75 कप एवढी खडी साखर वापरत आहे. तर इथे मी 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो कैरीसाठी बरोबर आपल्याला 300 ग्रॅम एवढी खडी साखर लागणार आहे. गूळ घेणार असाल तर तेवढंच घ्यायचं आहे किंवा साखर घेणार असाल तर तेवढीच घ्यायची आहे. त्यानंतर पाव चमचा काळं मीठ टाकायचं, सर्व जिन्नस एकजीव करायचं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवताना मध्यम गॅसवरतीच आपण हे मिश्रण शिजवणार आहोत. शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, फक्त सतत आपल्याला हलवत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं. मिश्रण शिजल्याच्या नंतर यामध्ये पाव चमचाभर काळी मिरीची पावडर घातलेली आहे. तर आता हे पहा, हे मिश्रण अशा पद्धतीचं शिजवायचं आहे, थोडंसं घट्ट झालेलं आहे. त्यानंतर इथे मी ताटामध्ये ही जी जेली आहे हे सेट करण्यासाठी ठेवणार आहे. घरातलं कुठलंही भांडं घेऊ शकता, त्यामध्ये हे सेट करायचं आहे आणि व्यवस्थित पसरवून आपल्याला ही 2 दिवस पंख्याखाली सुकवायची आहे. उन्हामध्ये अजिबात वाळवायची नाही, नाही तर साखरेचं पाणी होईल. तर 2 दिवस पंख्याखाली सुकवल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मस्त अशी आपली ही जेली ते तयार झालेली आहे. आता कट करून घेऊया. हव्या त्या आकारामध्ये हे कट करून घेऊ शकता. मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहे. लहान मुलांना जेलीच्या चॉकलेटसारखी सुद्धा ही तुम्ही कट करून घेऊ शकता. आता ही तयार झालेली जेली अगदी वर्षभर छान टिकते, परंतु ही वर्षभर काही टिकत नाही. अगदी 2 दिवसात ही फस्त होते, एवढी मस्तही लागते. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.